मधुमेह हा रिव्हर्सिबल आहे का? बरेच लोक असं विचारतात की मधुमेह झाल्यावर आता कायमस्वरूपी औषधं आहेत, पण जेव्हा तुमची HbA1c 5.5 किंवा येते तेव्हाच जर तुम्ही ट्रीटमेंट सुरू केलीत तर हा रिव्हर्सिबल नक्कीच होऊ शकतो का? आयुर्वेद असं म्हणतं की सतत एका जागी बसणं, आहारामध्ये गुळाचे पदार्थ अधिक प्रमाणात घेणं किंवा आपण म्हणतो ना की टेन्शन सतत असणं, यामुळे आपल्याला मधुमेहाची सुरुवात होत असते. आता मधुमेह का व्हायला नको याचं कारण मी सांगते की बघा, जेव्हा आपण काही गुळाचा पदार्थ करतो, साखरेचा पदार्थ करतो, तेव्हा आपण जो पाक तयार करतो आणि तसंच तो पाक आपल्या शरीरामध्ये तो रक्ताचा होत असतो, कारण ब्लड शुगर वाढते, त्यामुळे ते रक्त थिकनेस त्याचा वाढत असतो आणि त्याचा परिणाम आपल्याला रेटिनोपॅथी किंवा पायामध्ये, पायावर खाली, तळपायाखाली गादी आल्यासारखं वाटणं, या सगळ्या भावना होतात, कारण आपल्या नसा ह्यामुळे डॅमेज व्हायला सुरुवात होतात. तर तुमच्या आई वडिलांना मधुमेह असेल किंवा तुमचं वजन जास्त असेल, तुम्ही प्री डायबेटिक असाल, तर तुम्ही योग्य वेळी ट्रीटमेंट घ्या आणि तुमच्या जीवनामधला जो साखर खाण्याचा आनंद आहे तो मेंटेन ठेवण्यासाठी या साखरेवर नियंत्रण ठेवा. आणि अधिक माहिती हवी असेल किंवा यासाठी काय ट्रीटमेंट घ्यायची हे जाणून घ्यायचं असेल तर डॉक्टर पुष्कराज धामणकर हे दादर ठाणे या क्लिनिकमध्ये असतात, त्यांना तुम्ही भेटू शकता.